लोकसभा निवडणुकीत नवमतदारांनी मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मोठा उत्साह दाखविला आहे. यातच रामटेक लोकसभा मतदारसंघातील एका नववराने लग्नाच्या दिवशीच होत असलेल्या मतदानात बूथवर जाऊन मतदानाचा हक्क बजावल्याने मतदानासारख्या मौलिक अधिकाराकडे दुर्लक्ष करणाऱ्या नागरिकांना चांगलेच उदाहरण देऊन लोकशाहीचा उत्सव साजरा केल्याची सर्वत्र कौतुकाने चर्चा होत आहे. लग्न म्हटले की नवयुवक व युवतींना आनंदाची पर्वणी असते, परंतु त्याचबरोबर नागरिक म्हणून देशाच्या विकासाचा कणा असलेल्या लोकशाहीत आपले प्रतिनिधी मतदान करून संसदेत पाठवणे हेही मोठे कर्तव्यच आहे. त्याची जाण ठेवून लोकसभा निवडणुकीत रामटेक लोकसभा मतदारसंघातील कामठी येथील नवरदेव तरुण प्रशांत राजकुमार खोब्रागडे, वय वर्ष चौतीस, राहणार कामठी, जिल्हा Nagpur, या नवरदेवाचा आजचा दिवस लग्नाचा व मतदानाचा आयुष्यभर अविस्मरणीय राहणार आहे. Maharashtra TV twenty four करता प्रतिनिधी सौरभ कुंभलकरची रिपोर्ट.